आज महायुतीचा मुंबईमध्ये मेळावा होतोय. विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. महायुतीचे आमदार, खासदार, प्रमुख नेते हे या मेळाव्याला उपस्थित राहतील. लोकसभेनंतरची स्थिती, महायुतीच्या नेत्यांमधील समन्वय, विधान परिषद निवडणूक संदर्भात मेळाव्यात चर्चा होईल. षण्मुखानंद सभागृहात आज संध्याकाळी हा मेळावा पार पडणार आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, आपण पाहतोय महायुतीचा आज मेळावा होतोय, कोण कोण प्रमुख नेते उपस्थित असतील आणि कशा प्रकारे तयारी सध्या सुरू दिसते?
गौरी, आज महाविकास आघाडीचा षण्मुखानंद इथे जो सोहळा पार पडणार आहे, जो कार्यक्रम पार पडणार आहे, या कार्यक्रमाला मुख्यमंत्री eknath shinde, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar हे देखील उपस्थित असणार आहेत. विधान परिषदेच्या अकरा जागेंसाठी बारा उमेदवारांनी अर्ज केल्यानंतर आता महाविकास आघाडी विरुद्ध mahayuti पुन्हा एकदा आपल्याला हे गणित पाहायला भेटणार आहे. महायुतीने आतापर्यंत नऊ उमेदवारांना या विधान परिषदेच्या रिंगणात उतरवलं आहे, तर महाविकास आघाडीकडून तीन जणांना या विधान परिषदेच्या निवडणुकीत उतरवण्यात आलं आहे. मात्र महाविकास आघाडीकडून जर दोन उमेदवार दिले असते तर जेवढी उमे विधान परिषदेची जागा आहे अकरा सदस्यांची, ही जागा पूर्ण झाली असती आणि बिनविरोध निवडणूक झाली असती. मात्र महाविकास आघाडीने तीन उमेदवार दिल्यामुळे सगळी गणितं ही विस्कटलेली पाहायला मिळाली आणि आता विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा जुलैला निवडणूक होणार आहे. या निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीने देखील काल बैठक घेतली, त्याच अनुषंगाने आज महायुतीची देखील बैठक आहे. या बैठकीत सर्वात प्रथम म्हणजे सर्व आमदारांना मार्गदर्शन केलं जाईल, त्याचबरोबर विधान परिषद असेल किंवा येणाऱ्या विधानसभा निवडणुकी असतील, या विधान या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे काम करायचं याची रणनीती ठरवली जाईल.
हम्म हो नक्कीच चेतन, या मेळाव्यात नेमकं काय घडतं, काय चर्चा केली जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.